माझं नाव लक्ष्मण आहे. माझ्या आईने माझे लग्न मी न पाहिलेल्या मुलीसोबत करून दिले. मी तिला पाहिलेही नव्हते आणि माझी आई तिला तिच्याच रूममध्ये झोपवत होती आणि दिवसभर माझी आई तिला तोंडावर मोठा पदर घेऊन ठेवायला सांगत असे. माझ्या लग्नाला एक महिना झाला होता, पण अजूनही मी माझ्या पत्नीचा चेहरा पाहिला नव्हता. एके दिवशी माझी आई शेजारी गेली होती. ती संधी साधून मी पटकन उठून किचनमध्ये गेलो आणि माझ्या पत्नीचा चेहरा पाहिला. तिला पाहताच मी आश्चर्यचकित झालो. ती संपूर्ण साज शृंगार करून तयार होती. हातावर मेहंदी, गळ्यात मंगळसूत्र, सिंदूर लावून तयार होती. सुमित्रा दिसायला सावळी होती, पण तिचे डोळे आकर्षक होते, त्यामुळे ती खूप सुंदर दिसत होती. 14 वर्ष हे तर लग्न करायचे वयही नसते, पण तिच्या नाईलाजामुळे तिला 14 वर्षातच लग्न करावे लागले, कारण ती गरीब घरातून आली होती. ती आठवीला असतानाच तिचे वडील वारले होते आणि एके दिवशी ती घरी आली व तिला माहीत झाले की तिचे लग्न ठरले आहे आणि मुलाला 3 भाऊ होते आणि त्याचेही वडील वारले होते, पण ते श्रीमंत होते. त्यांच्या घरात मुलाचे वडील पितळी भांड्यांचा व्यापार करत असे आणि वडील गेल्यानंतर आता तो व्यापार सुमित्राचा नवरा म्हणजेच लक्ष्मण करत होता. लक्ष्मण घरातील मोठा मुलगा होता, त्यामुळे वडील गेल्यानंतर घराची संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर आली होती. त्याच्या आईची मनापासून इच्छा होती की मरण्याच्या आधी मोठी सून घरात यावी. मरणाचा काही भरोसा नसतो, ते कधीही येतं, म्हणून त्याआधी मुलाचे लग्न करावे. जेव्हापासून लक्ष्मणचे वडील एका छोट्याशा आजाराने वारले होते, तेव्हापासून त्याच्या आईलाही आपल्या आयुष्याचे काही खरे वाटत नव्हते. त्यांची अशी इच्छा होती की आपली मोठी सून घरात यावी व नातवंडांचे तोंड बघावे, त्यानंतर मरण आले तरी चालेल. याच कारणामुळे त्यांना लक्ष्मणचे लग्न लवकरात लवकर करायचे होते. लक्ष्मण सुमित्रापेक्षा 8 वर्षांनी मोठा होता, पण सुमित्राच्या आईला त्याची काहीही अडचण नव्हती. त्यांनाही माहीत होते की चांगली स्थळं फक्त नशिबानेच मिळतात आणि शिवाय त्या परिस्थितीत की जेव्हा मुलीचे वडीलही नसतात. खूप मुश्किलीने सुमित्राच्या आईने तिला 14 वर्ष सांभाळले होते. जसजशी सुमित्रा मोठी होत होती तसतशी तिच्या आईला तिची काळजी वाटत होती. ती नेहमी असा विचार करत असे की एखादे चांगले स्थळ आले तर मी सुमित्राचे लग्न लावून देईल आणि माझ्या जबाबदारीपासून मी मुक्त होईल. पण तिच्याशी कोण लग्न करणार या विचारातच ती रात्रंदिवस काढत होती. अशातच तिच्या शेजारणीने सुमित्रासाठी एक स्थळ आणले आणि तिचे लग्न ठरले. आणि नुसते लग्न ठरले नाही तर तिच्या लग्नाची संपूर्ण जबाबदारी मुलाकडच्या लोकांनी घेतली. सुमित्राच्या आईला लग्नाचा काहीही खर्च आला नाही. जेव्हा सुमित्रा सासरी येत होती तेव्हा ती तिच्या आईच्या गळ्यात पडून खूप रडू लागली. तिला फक्त एकाच गोष्टीची काळजी वाटत होती की ती गेल्यानंतर तिच्या आईची काळजी कोण घेणार.
आई खूप एकटी पडेल. तेव्हा त्या शेजारच्या काकूंनी सुमित्राला समजावले की तुझ्या आईची काही काळजी करू नको, तिची काळजी घेण्यासाठी आम्ही आहोत. तू फक्त तुझ्या भविष्याचा विचार कर. तू आता एका नवीन घरात जात आहेस, तेथे तुझी जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाड आणि खुश राहा. आणि असेही अविवाहित मुलगी जास्त वेळ घरात ठेवणे खूप कठीण आहे. प्रत्येक मुलीला एक ना एक दिवस सासरी जावेच लागते. खूप अपेक्षेने सुमित्राने नव्या घरात प्रवेश केला होता आणि तिची सासू आपल्या सुंदर सुनेला पाहून खूप खुश होती. कोणी तिला पाहिले की तिची सारखी नजर काढत होती. हे तर आमचे नशीब म्हणावे की सुमित्रासारखी देखणी सून मला मिळाली आहे, असे म्हणून तिची सासू तिची नजर काढत होती. सुमित्राला येऊन आता आठवडा झाला होता, पण लक्ष्मणने तिचा अजूनही चेहरा पाहिला नव्हता. त्याच्या आईने त्याला सुमित्राला पाहण्यासाठी सक्त नकार दिला होता. लक्ष्मणच्या आईने घरात सून तर आणली होती, पण तिला हे चांगलेच ठाऊक होते की सुमित्रा अजून संसार करायला अपरिपक्व आहे आणि म्हणूनच ती सुमित्राला आपल्या जवळच ठेवत असे. आणि लक्ष्मण आपल्या आईच्या या निर्णयाने कधीकधी खूप चिडत असे. तो विचार करत असे की जर आईला सुमित्राला माझ्यापासून लांबच ठेवायचे होते तर माझे तिच्याशी लग्न का लावून दिले? आणि जर लग्न करायचेच होते तर एवढ्या कमी वयाच्या मुलीशी माझे लग्न का केले? तिच्यापासून दूर ठेवण्याचे कारण तर त्याला समजले आहे, पण आई तिचा चेहराही त्याला का पाहू देत नाही? जेव्हाही लक्ष्मण सुमित्राच्या पैंजणांचा आवाज ऐकत असे तेव्हा त्याला तिला पाहण्याची इच्छा होत असे, पण तो मात्र काहीही करू शकत नव्हता. हळूहळू सुमित्राला आता एक महिना झाला होता. आता ती या कुटुंबात पूर्णपणे मिसळली होती, फक्त आपल्या नवऱ्याला सोडून. ही गोष्ट थोडी विचित्र होती. जेवतानाही सुमित्राचा पदर असायचा. तिचे दोघेही दीर तिला आई समान मानत होते आणि तिची आपल्या आईसारखीच इज्जत करत होते. सासू तर तिचे कौतुक करून थकतही नव्हती. प्रत्येक नातेवाईकाला तिचे गुण सांगत होती आणि शेजारच्या काकूंचे आभार मानत होती, ज्यांच्यामुळे सुमित्रासारखी सून त्यांना मिळाली होती. सुमित्रा एखाद्या मुलीसारखीच आपल्या सासूची काळजी घेत होती. तिच्यात समजदारी खूप होती, भलेही ती वयाने लहान होती. एके दिवशी लक्ष्मण कामावरून घरी येतो आणि त्यावेळी आई घरात नसते. तो आपल्या दोघे भावांना आईबद्दल विचारपूस करतो. तेव्हा त्याला माहीत होते की आई शेजारी सत्यनारायणाची कथा ऐकायला गेली आहे. हे ऐकून त्याची इच्छा पूर्ण झाली. तो लगेच किचनमध्ये गेला. त्याला पाहून सुमित्रा पदर घेऊ लागली. तेव्हा त्याने सुमित्राचा हात पकडला आणि जशी ही त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर पडली, तो एका मिनिटासाठी तिच्याकडे एकटक पाहतच राहिला.
आणि थोड्या वेळानंतर तिला म्हणाला की दुसऱ्यांच्या तोंडून जेवढे तुझे कौतुक ऐकले होते तू तर त्यापेक्षाही खूपच सुंदर आहेस. एवढ्या सुंदर बायकोला आईने माझ्यापासून दूर का ठेवले आहे? हे ऐकून सुमित्रा खाली मान टाकते. तेवढ्यात तिला आपल्या सासूचा आवाज ऐकायला येतो. लक्ष्मण तेथून घाईघाईत निघून जातो आणि जाताना तिला म्हणतो की आईला काहीही सांगू नको. पण आईने लक्ष्मणला किचनमधून बाहेर येताना पाहिले होते, पण या बाबतीत ती कोणाशी काहीही बोलली नाही. फक्त आता तिने एक निर्णय घेतला होता, तो म्हणजे सुमित्राला 2 वर्ष तिच्या माहेरी पाठवण्याचा. दुसऱ्याच दिवशी तिला माहेरी पाठवण्याची तयारी सुरू झाली. ही गोष्ट जेव्हा लक्ष्मणला माहीत झाली तेव्हा त्याला खूप वाईट वाटले, कारण भलेही सुमित्रा त्याला भेटत नव्हती पण ती त्याच्या डोळ्याला तर दिसत होती. तिला जर माहेरी पाठवले तर तो एकदम एकटा पडेल या विचारानेच तो खूप उदास झाला होता. पण आपल्या आईच्या समोर बोलण्याची त्याची हिंमत नव्हती. आपल्या आईचा निर्णय समजून घेऊन त्याने ही गोष्ट स्वीकारली आणि जोपर्यंत सुमित्रा तिच्या भावासोबत घरातून जात नाही तोपर्यंत तिच्याकडे पाहतच राहिला. जाण्याचे दुःख सुमित्रालाही तेवढेच होते. सुमित्राही लक्ष्मणला चोरून पाहत होती. सुमित्रा आता 2 वर्षांसाठी तिच्या माहेरी आली होती. माहेरी आल्यानंतर ती तिच्या आईला आपल्या सासरचे कौतुक सांगत होती की ते ऐकून तिच्या आईला खूप आनंद झाला व ती सुमित्राची नजर काढू लागली. ती तिच्या आईला सांगू लागली की जेव्हा मी माहेरी येत होती तेव्हा माझ्या सासूबाई रडत होत्या. माझे दोन्ही दीरही अजिबात मला पाठवायला तयार नव्हते, पण माझ्या सासूने त्यांना कसेबसे समजावून सांगितले तेव्हा कुठे त्यांनी होकार दिला. आणि एवढे बोलून ती सासरी मिळालेले दागिने आपल्या आईला दाखवू लागली. तुला माहिती आहे का आई, हे कानातले मला माझ्या मावस सासूने दिले आहेत आणि हे पायातील पैंजण माझ्या मामी सासूने दिले आहेत. माझ्या आत्या सासूने मला कृष्णाची मूर्ती दिली आहे आणि सांगितले आहे की त्याला तुझ्यापासून कधीही दूर करू नको. तुला जे काही करायचे असेल ते त्याला सोबत ठेवून कर. आणि या बांगड्या मला माझ्या सासूने दिल्या आहेत. हे सर्व ती आपल्या आईला सांगत होती. तेव्हा सुमित्राची आई खूप आवडीने ऐकत होती. आणि सुमित्रा म्हणाली की येताना मला त्यांनी 1000 रुपये दिले आहेत आणि म्हणाली की तुला वाटेल तिथे खर्च कर, मी वेळेवर तुला पैसे पाठवत राहील. एवढी समजदार सासू खूप नशिबाने मिळते. तू मागच्या जन्मात काहीतरी पुण्य केले असेल म्हणून तुला एवढे चांगले कुटुंब मिळाले आहे, <clears throat> असे सुमित्राची आई तिला म्हणाली. आज सुमन काकूंमुळे तुला एवढे चांगले स्थळ मिळाले आहे. तिने माझी खूप मदत केली आहे. देव तिचे भले करो.
सुमित्राला येऊन आता 3 महिने झाले होते. तिच्या सासरकडून काही निरोप आला नव्हता. तिचे मन खूप उदास होत होते. तिला तिच्या सासरची खूप आठवण येत होती, म्हणून ती खूप उदास राहू लागली. तिच्या आईला तिचे दुःख कळत होते, पण ती काय करू शकत नव्हती. जेव्हा सुमित्राच्या आईने हे सर्व काही शेजारी असलेल्या सुनीता मावशीला सांगितले, तेव्हा सुमित्राला शिवण क्लास लावून देण्याचा सल्ला दिला. सुमित्राला सुनीता मावशीचा सल्ला योग्य वाटला, कारण 2 तास का असेना पण ती स्वतःला थोडं व्यस्त ठेवू शकते. म्हणूनच तिने शिवण क्लास लावून घेतला. एके दिवशी सुमित्रा तिच्या आईसोबत घरात बसली होती. दरवाजा ठोकण्याचा आवाज आला. सुमित्राची आई सुमित्राला म्हणाली की बघ जरा कोण आले आहे, कदाचित सुनीता मावशी आली असेल. आणि हे ऐकून ती दरवाजा उघडण्यास गेली आणि पाहिले तर दरवाजात तिचे दीर उभा होता. त्याला पाहून सुमित्रा खूप खुश झाली आणि आपल्या आईला म्हणाली की आई, माझे दीर आहेत. बऱ्याच दिवसांपासून माझे मन लागत नव्हते, बरं झालं तुम्ही आले. एवढे बोलून झाल्यावर ते तेथेच खाटेवर बसले. सुमित्राची आई तिला म्हणाली की जा त्यांच्यासाठी चहा पाणी घेऊन ये. आणि सुमित्राची आई तिच्या दिरांना विचारपूस करू लागली. तेव्हा ते म्हणाले की सगळं काही व्यवस्थित आहे. सुमित्राची आई म्हणाली की सुमित्रा जेव्हापासून आली आहे ती फक्त तुमचेच गुणगान करते. सुमित्राचे दीरही तिचं कौतुक करतात. तेवढ्यात ती चहापाणी घेऊन येते. ती आल्यावर ते शांत होतात. 2-3 तास थांबल्यावर सुमित्राच्या हातात ते काही पैसे आणि पिशवी देतात. सुमित्रा त्यांना म्हणाली की तुम्ही थांबले असते तर बरे झाले असते. तेव्हा ते म्हणतात की नाही वहिनी, आमची परीक्षा जवळ आली आहे, आम्हाला अभ्यासही करायचा आहे, त्यामुळे आम्हाला जायलाच हवे. आणि एवढे बोलून ते तिथून निघून जातात. सुमित्रा दरवाजापर्यंत त्यांना सोडायला जाते आणि जोपर्यंत ते जात नाही तोपर्यंत तेथेच उभी राहून त्यांना बघत असते. ते गेल्यानंतर आत येऊन तिला पिशवीची आठवण होते आणि उत्सुकतेने ती पाहायला जाते. त्या पिशवीत तिच्या सासूने तिच्यासाठी 2 साड्या, मिठाई आणि फळं पाठवलेले असतात. सुमित्रा तिच्या आईला म्हणते की बघ आई, माझ्या सासूने किती सुंदर साड्या पाठवल्या आहेत. सुमित्रा जेव्हा पिशवीतून साड्या बाहेर काढते तेव्हा त्यातून एक पत्र बाहेर पडतं. त्यावर लक्ष्मणचे नाव लिहिलेले असते. लक्ष्मणचे नाव पाहून तिला धडधड होते. तेवढ्यात तिची आई तेथे येते. आईला पाहून ती पटकन ते पत्र लपवून घेते. तिची आई तिला म्हणते की दाखव जरा तुझ्या सासूने तुझ्यासाठी काय पाठवले आहे. आता सुमित्राचे पूर्ण लक्ष त्या पत्रावर होते. आता रात्र झाली होती. सुमित्राने तिच्या आईसमोर झोपण्याचे नाटक केले आणि जेव्हा तिची आई गाढ झोपून गेली तिने पटकन उठून ते पत्र काढले आणि आईला घाबरून किचनमध्ये गेली आणि खूप उत्सुकतेने ती पत्र वाचू लागली.
प्रिय सुमित्रा, मला अशी अपेक्षा आहे की तू चांगली असशील आणि तू चांगलीच राहा. मी देवाला तुझ्यासाठी रोज प्रार्थना करतो. मला तुझी खूप आठवण येते. आधी मला असे वाटायचे की आईने आपले लग्न का करून दिले, पण ज्या दिवसापासून मी तुला पाहिले होते त्या दिवसापासून मला माझी झोपच उडाली होती. पण आईच्या निर्णयापुढे मी काहीही करू शकलो नाही. पण आता नेहमी तू माझ्या डोळ्यापुढे फिरते. मी तुझ्या प्रेमात पडलो आहे आणि तुझ्याशिवाय राहू शकत नाही. जर तुला माझ्यापासून लांब जायचे होते तर तू का माझ्याजवळ आलीस? सगळ्यांपासून लपवून हे पत्र मी तुला पाठवत आहे. जर तू माझा विचार करत असशील तर हे पत्र तुझ्याजवळ ठेव. त्यामुळे मलाही वाटेल की तू माझ्याजवळ आहेस. आणि स्वतःची काळजी घे आणि खुश राहा. तुझाच लक्ष्मण. पत्र वाचून सुमित्रा मनातल्या मनात खूप खुश झाली आणि तिचेही लक्ष्मणबद्दल असलेले प्रेम जागृत झाले. तिने कितीतरी वेळा ते पत्र वाचून काढले. ती खिडकी उघडून आकाशात पाहू लागली तर तिला असे वाटले की जणू लक्ष्मण तिला पाहत आहे. बरेच महिने निघून गेले होते, तरीही आता लक्ष्मणच्या प्रेमात पूर्णपणे पडली होती. लक्ष्मण तिला नेहमी पत्र पाठवत होता. बघता बघता आता 2 वर्षेही पूर्ण झाली होती आणि आता त्यांची भेटण्याची वेळ आली होती. सुमित्रा 2 वर्षांनंतर पुन्हा तिच्या सासरी जायला निघाली. तिच्या मनात भरपूर अशा गोष्टी होत्या. सुमित्रा आता आधीपेक्षाही जास्त सुंदर दिसत होती, कारण तिला आता प्रेमाचा रंग चढला होता. सुमित्राच्या येण्याने लक्ष्मणच्या आयुष्यात पुन्हा रंग आला होता. आता त्यांच्यात सर्व काही व्यवस्थित आहे. लक्ष्मण आता सुमित्रापासून एक मिनिटही दूर राहू शकत नव्हता. तो तिचे खूप गोड कौतुक करत होता. पण प्रॉब्लेम हा आहे की जर मी काम करणार नाही तर आपण घरातला खर्च कसा करणार? घराचा खर्च तर तसा तसा निघून जाईल, पण मी तुझ्यासाठी वस्तू खरेदी कसे करणार ज्या वापरून तू एवढी सुंदर दिसते आणि मी तुझ्या प्रेमात पडतो. त्या दोघांचे प्रेम पाहून लक्ष्मणच्या आईला खूप आनंद होत असे. बघता बघता आता 6 महिने उलटून गेले. सासूचे प्रेम, दिरांचे प्रेम आणि नवऱ्याच्या प्रेमाने सुमित्राच्या आयुष्यात खूप आनंद भरला होता. लक्ष्मणचे तिच्याप्रती एवढे प्रेम पाहून कधी कधी तिला काळजी वाटत असे, कारण तिने आजपर्यंत खूप जणांना लग्नाच्या काही वर्षांनंतर बदलताना पाहिले होते. एक घटना तर तिच्या शेजारी राहणाऱ्याच मुलीसोबत घडली होती. सुरुवातीला तिचा पती तिच्यावर खूप प्रेम करत होता, पण लग्नाच्या काही वर्षांनंतर त्याचे प्रेम कमी झाले आणि काही दिवसांनंतर त्याने तिच्यावर हातही उचलला आणि नंतर हे तर त्याच्यासाठी रोजचेच झाले होते. त्या मुलीचा पती आता रोज तिच्यात काही ना काही उणीवा काढत होता आणि तिचे आईवडीलही मजबूर होते.
ते काहीही करू शकत नव्हते. तिचे आईवडील तिला म्हणत असे की मुलीला सासरी थोडंफार सहन करावेच लागते आणि आता तेच तुझे घर आहे. सगळ्याच मुलींच्या नशिबात सुख नसते, म्हणून आता सहन कर. तिला कोणाची साथ मिळाली नाही आणि एके दिवशी अचानक तिच्या आईवडिलांना फोन आला की त्या मुलीने स्वतःला फाशी लावून घेतली. याच घटनेमुळे सुमित्रा खूप घाबरलेली होती. जेव्हाही लक्ष्मण तिचे कौतुक करत असे तेव्हा त्या मुलीची आठवण व्हायची तिला आणि ती घाबरून जात असे. ती नेहमी देवाला अशी प्रार्थना करत असे की लक्ष्मणचे प्रेम माझ्यासाठी नेहमीच असे राहू दे. आता हळूहळू दिवस जात होते आणि सुमित्राच्या सासूला आता आजी होण्याची इच्छा होती. तिला वाटत होते की आता सर्व काही व्यवस्थित आहे, त्यामुळे सुमित्रा आता आई होण्यासाठी तयार आहे. या बाबतीत त्यांनी सुमित्रासोबतही बऱ्याच वेळा बोलणे केले होते. म्हणतात ना, चांगली वेळ लवकर निघून जाते पण वाईट वेळ लवकर जात नाही. अशाच प्रकारे सुमित्राच्या लग्नाला आता बघता बघता 5 वर्ष झाली होती. या 5 वर्षात लक्ष्मण जराही बदलला नव्हता. पण सुमित्राला काय माहीत होते की येणारा काळ तिच्यासाठी वाईट आहे, कारण आता लोकही हळूहळू बोलू लागली होती आणि या गोष्टीतून तिची सासूही सुटली नव्हती. कालपर्यंत जी सासू तिचे कौतुक करताना थकत नव्हती, आज त्या सासूच्या डोळ्यात सुमित्रा खटकत होती. आणि या गोष्टीचे कारण एकच होते की सुमित्राला अजून मूलबाळ नव्हते. लक्ष्मणला या गोष्टीचा काहीही फरक पडत नव्हता. त्याला हे चांगलेच माहीत होते की सुमित्रा अजून वयाने लहान आहे. तो हीच गोष्ट आपल्या आईलाही सांगत असे, पण लक्ष्मणची आई ते समजण्यापलीकडे होती. तिला तर फक्त आपल्या नातवंडांना खेळवण्याची घाई झाली होती. आईच्या सांगण्यामुळे लक्ष्मण आता सुमित्राला डॉक्टरकडे घेऊन गेला. पण डॉक्टरने सांगितले की सर्व काही नॉर्मल आहे. कधीकधी काही मुलींना आई होण्यासाठी उशीर लागतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सुमित्राच्या सासूने विचार केला की ठीक आहे, आता एवढे वर्ष आपण वाट पाहिलीच आहे तर अजून एक दोन वाट पाहायला काही हरकत नाही. आणि या दरम्यान असा कोणताही उपाय उरला नाही की जो तिच्या सासूने केला नसेल. तांत्रिक बाबांना दाखवले, मंदिरात जाऊन नवस केले, हे सर्व करूनही काही फायदा होत नव्हता. आता हळूहळू 7 वर्ष निघून गेली. सुमित्रालाही आता असे वाटू लागले की तिच्या नशिबात आई होणे लिहिलं नाही. आता शेजारी पाजारीही लक्ष्मणच्या दुसऱ्या लग्नाची चर्चा होत होती आणि सुमित्राच्या सासूही त्यासाठी तयार झाली होती, कारण तीही किती दिवस वाट पाहणार होती. त्यांनी लक्ष्मणला न सांगता त्याचे लग्न दुसरीकडे ठरवून दिले. पण जेव्हा त्याला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने साफ नकार दिला. बघ आई, आजपर्यंत तू जे काही सांगितले ते सगळं काही मी केलं, पण आता मला हे करायला सांगू नकोस. माझ्याकडून एवढे मोठे पाप होणार नाही. त्याचे बोलणे ऐकून त्याची आई त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली.
त्यांना लक्ष्मणकडून अशा उत्तराची जराही अपेक्षा नव्हती. कालपर्यंत जो मुलगा माझ्या प्रत्येक गोष्टीला होकार देत होता, आज तो त्याच्या पत्नीच्या प्रेमात एवढा आंधळा झाला होता की त्याला त्याचे चांगले वाईटही कळत नाही. एवढीशी गोष्ट ही त्याच्या डोक्यात घुसत नाहीये, असा विचार लक्ष्मणची आई करू लागली. पण मी असे होऊ देणार नाही ही गोष्ट समजवण्यासाठी ती सुमित्राकडे जाते. सुमित्रा, मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की तुझ्यात कुठलीही कमी नाही, पण तू एक चांगली सून, चांगली वहिनी आणि एक चांगली पत्नी आहे. हे तर आमचे काही चांगले कर्म असतील म्हणून तू सून म्हणून आमच्या घरात आली. पण लग्न म्हणजे केवळ नवरा बायको आणि सासू सुना यांच्यापर्यंत सीमित राहत नाही. एक महिला जोपर्यंत आपल्या पतीला बाप होण्याचे सुख देत नाही आणि आपल्या परिवाराला वंश देत नाही तोपर्यंत ती परिपूर्ण होत नाही. आतापर्यंत आम्ही वाट पाहत होतो, पण आता 8 वर्षे होऊन गेली. आम्हालाही तुझे दुःख समजते, पण आमचीही काही मजबुरी आहे आणि मला मंजूर नाही की कोणी माझ्या मुलाला नावे ठेवेल आणि हे तुलाही योग्य वाटणार नाही. म्हणून तू ह्या गोष्टीसाठी तू त्याला तयार कर. त्याचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणून तुझी ही गोष्ट नाकारू शकत नाही. आमच्यासाठी नाही पण लक्ष्मणसाठी हे कर. मी तुझ्यापुढे हात जोडते. तेव्हा सुमित्रा म्हणाली, तुम्ही हात जोडू नका, मी त्यांच्यासोबत बोलते. सुमित्राला हे चांगलेच ठाऊक होते की तिची सासू जे बोलून गेली आहे ते तिच्यासाठी सोपं नव्हतं. ती गोष्ट तिच्यासाठी मरणाला पत्करण्यासारखीच होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती विचारात पडली. तिला काहीच कळत नव्हते की काय करावे. आणि त्यातच तिला तिच्या आत्याने सांगितलेली गोष्ट आठवली की जेव्हा तुला एखादे संकट येईल आणि मार्ग सापडणार नाही तेव्हा बाळकृष्ण तुझ्यासोबत असेल, ते तुला नक्कीच काही ना काही मार्ग दाखवतील. ती लगेच बाळकृष्णाची मूर्ती हातात घेते व त्या मूर्तीला रागात म्हणते की तुम्ही मला कोणत्याच दुविधा मनस्थितीत टाकले आहे, आता तुम्हीच काहीतरी मार्ग काढा. कोणती महिला स्वतःच आपल्या पतीचे दुसरे लग्न करायलाच तयार होईल आणि तोही असा पती जो की तिच्यावर जीवापाड प्रेम करत असेल. तुम्ही मला एक स्त्री तर बनवले पण परिपूर्ण नाही, कारण एखादी स्त्री तेव्हाच परिपूर्ण होते जेव्हा ती आई होते आणि तुम्ही तर मला त्या सुखापासून वंचित केले. तुम्ही मला न मागताच सर्व काही दिले आहे. आता एवढेच करा, एकतर माझी इच्छा पूर्ण करा, नाहीतर मला लवकर मरण द्या. आणि सुमित्रा रडू लागली. तेवढ्याच तिला लक्ष्मणच्या येण्याची चाहूल लागली. तिने पटकन आपले अश्रू पुसले, पण ती लक्ष्मणपासून ही गोष्ट लपवू शकली नाही. लक्ष्मण तिला म्हणाला, सुमित्रा तू का रडत आहेस? तेव्हा ती म्हणाली की हे अश्रू नाहीत, माझे दुर्भाग्य आहेत. लक्ष्मण तिला म्हणतो की काय झालं?
नजर चुकीने माझ्याकडून काही झाले तर नाही ना? तेव्हा सुमित्रा म्हणाली की तुमच्याकडून कधी चूक होऊ शकते का? मग आई तुला काही बोलली का? तेव्हा ती म्हणाली की आई मला का बोलेल? मग काय झाले आहे? तू स्वतःच्या नशिबाला का दोष देत आहेस? तुम्हाला सर्व माहिती असूनही तुम्ही माहीत नसल्यासारखं करत आहात. आम्हाला काही तुमचा त्रास कळत नाही का? त्यावर लक्ष्मण म्हणाला की मला काय झालं आहे त्रास व्हायला? सुमित्रा म्हणाली, मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की बाप न होण्याचे दुःख तुम्हालाही तेवढेच आहे. मी तुम्हाला बाळ देऊ शकत नाही. तुला कोण म्हणत आहे की तू माझ्यासाठी योग्य नाही? तुझ्यामुळे तर माझ्या आयुष्यात एवढा आनंद आला आहे. बोलण्यात आणि करण्यात खूप मोठा फरक असतो. मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? तुमचं माझ्यावर प्रेम तर आहे ना? तुला माझ्यावर काही शंका आहे का? शंका नाही, भीती आहे. मी जर तुमच्याकडून काही मागितलं तर तुम्ही मला द्याल का? अगं ही काय सांगायची गोष्ट आहे का? माझं जे काही आहे ते सगळं तुझंच तर आहे ना? नाही, पहिले तुम्ही मला वचन द्या की मी जे मागेल ते तुम्ही मला द्याल. ठीक आहे, देण्यासारखं असेल तर मी नक्की देईल. तुम्ही दुसरे लग्न करून घ्या. सुमित्रा, तू हे काय सांगत आहेस? मी असे बिलकुल करणार नाही. का नाही करणार? आजपर्यंत मी तुम्हाला दुःखाशिवाय दिलेच तरी काय आहे? तू असे का करत आहे? तू तर माझ्या जीवनाला अर्थ दिला आहे, नवी दिशा दिली आहे. पण मी तुम्हाला बाप बनवण्याचा आनंद देऊ शकले नाही. मला या गोष्टीचा कोणताही फरक पडत नाही. त्यावर सुमित्रा म्हणाली की जरी तुम्हाला फरक पडत नसेल पण मला तर पडतो ना. म्हणूनच माझी अशी इच्छा आहे की तुम्ही दुसरे लग्न करावे. तुमच्या आईसाठी, आपल्या परिवारासाठी आणि माझ्यासाठीही. तू असा विचारही कसा करू शकते की मी तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात दुसऱ्या कोणाला स्थान देईल? यासाठीच मी तुला लग्न करून या घरात आणले होते का? जर आपल्याला मूलबाळ नाही तर यात तुझा काय दोष आहे? एका स्त्रीचे आयुष्य फक्त हेच असते का? जर आपल्या नशिबात नसेल तर आपल्याला मूलबाळ होणार नाही, यात तुझा एकटीचा दोष नाही. त्यावर त्याचे बोलणे कापून सुमित्रा म्हणाली, तुम्हाला दुसरे लग्न करावेच लागेल. लक्ष्मण म्हणाला, माझे प्रेम एवढे स्वार्थी नाही की मी तुला सोडून देईल. सुमित्रा म्हणाली की जर तुमचे माझ्यावर खरे प्रेम असेल तर तुम्ही माझे म्हणणे ऐकून घ्याल. जर मीच राहणार नाही तर तुम्हाला दुसरे लग्न करायला काही प्रॉब्लेम नाही ना? तिचे हे बोलणे ऐकून लक्ष्मणला खूप वाईट वाटले. पण सुमित्रा म्हणाली की तुमचे असे करण्याने सगळ्यांना आनंद मिळणार आहे. त्यावर म्हणाला की माझा आनंद तर तुझ्यात आहे. जर तुमचे माझ्यावर खरे प्रेम असेल तर तुम्ही माझे म्हणणे ऐका. एवढे बोलून सुमित्रा त्याच्या पाया पडू लागली आणि रडू लागली. त्यावर लक्ष्मण म्हणाला की ठीक आहे, जर तुझी इच्छा आहे तर मी दुसरे लग्न करण्यासाठी तयार आहे, पण तुझी जागा मी माझ्या आयुष्यात कोणालाच देऊ शकणार नाही. ही गोष्ट ऐकून लक्ष्मणच्या आईला खूप आनंद झाला. ती सुमित्राला म्हणाली की मी सांगू शकत नाही की मला किती आनंद झाला. तू आमच्या आनंदासाठी खूप मोठा निर्णय घेतला आहे.
यासाठी मी कायम तुझी ऋणी राहील. या घरात तुझी जी जागा आहे ती कायमच राहील. तू या घराची मोठी सून आहेस. आम्हाला तुझ्यासोबत असे करायचे नव्हते, पण काय करणार? कदाचित देवाची हीच इच्छा असेल. जर तुला आई होण्याचे सुख मिळाले असते तर कदाचित अशी वेळ तुझ्यावर आली नसती. त्यावर सुमित्रा म्हणाली की आई, तुम्ही बरोबर सांगत आहात. देवाच्या पुढे आपले काहीही चालत नाही. आता घरात लग्नाची तयारी सुरू झाली होती. जेव्हापासून लक्ष्मणने लग्नाला होकार दिला तेव्हापासून सुमित्रा त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होती. या सर्व गोष्टी त्याच्या नजरेत येत होत्या, पण त्याला हे चांगलेच ठाऊक होते की सुमित्रा असे का वागत आहे, पण तो काही बोलत नव्हता. ती लग्नाची तयारी अशा प्रकारे करत होती की जणू ती घरात सवत नाही तर सून आणत आहे. ती असे दाखवण्याचा प्रयत्न करत होती की तिला काही फरक पडत नाही, पण मनातल्या मनात ती घुसमटत होती. जसजसे लग्न जवळ येत होते तसतसे तिला अस्वस्थ वाटत होते. एके दिवशी तर तिला असाही विचार आला की हे लग्न मोडून काढावे, पण त्या क्षणी तिला तिच्या सासूचे बोलणे आठवले की माझ्या लक्ष्मणला कोणी नावं ठेवलेले सहन करू शकत नाही, म्हणून तिने स्वतःला सावरून घेतले. लग्नाच्या दिवशी तिला सर्व असह्य झाले, म्हणून तिने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतले. थोड्या वेळात तिची सासू तिला आवाज देऊ लागली. तेव्हा तिने दार उघडले तर तिची सासू तिला म्हणाली की सुनबाई लवकर बाहेर ये, सर्व बायका तुला विचारत आहे. तेव्हा ती म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही. असे बोलताच तिला चक्कर आले. तिची सासू तिला म्हणाली, तुझी तर खरेच तब्येत खराब आहे, तू आराम कर. असे म्हणून तिचा हात पकडून तिला पलंगावर बसवले आणि म्हणाले की मी डॉक्टरला फोन करते. ही गोष्ट लक्ष्मणला माहीत होती. तेव्हा त्यांना सुमित्राची खूप काळजी वाटू लागते आणि तो सर्व काही सोडून तिच्याकडे पोहोचला. हळूहळू पाहुण्यांची गर्दी वाढते आणि ते सुमित्राबद्दल विचारपूस करू लागतात. सुमित्राची सासू पाहुण्यांना म्हणते की लग्नाच्या धावपळीत तिची तब्येत जरा बिघडली आहे. मी तिला किती वेळा सांगितले की स्वतःची काळजी घेत जा, पण ती ऐकत नाही. त्यावर काही महिला म्हणू लागल्या की तुझी सून खूप चांगली आहे, आता ही येणारी सून कशी असेल देव जाणे. त्यावर तिची सासू म्हणाली की कशी असू दे, पण तिने जर माझ्या मुलाला बाप होण्याचे सुख दिले तर माझी इच्छा पूर्ण होईल. तेवढ्यात डॉक्टर आले व त्यांनी सुमित्राला चेक केले. बाहेर येऊन डॉक्टर म्हणाले की काळजी करू नका, सुमित्रा आई होणार आहे, म्हणून तिला चक्कर येत आहे. डॉक्टरांच्या तोंडून हे शब्द ऐकून लक्ष्मणला खूप आनंद झाला. सुमित्रा आई होणार आहे हे ऐकून त्यांच्या आनंदाला सीमाच उरली नाही. आजूबाजूच्या बायकाही म्हणू लागल्या की ज्या कारणामुळे लक्ष्मणचे दुसरे लग्न ठरले होते आता तीच गोष्ट पूर्ण झाली आहे. सुमित्राचा एवढा त्याग पाहून कदाचित देवालाही तिच्यावर दया आली असेल.
कारण आपल्या पतीचे आपल्या डोळ्यांसमोर दुसरे लग्न लावून देणे ही खूप वाईट गोष्ट आहे. पण सुमित्राने तुमच्या आनंदासाठी मोठा त्याग केला. त्यावर सुमित्राची सासू म्हणाली की लग्न तर होणारच, पण आता सुमित्राला सवत नाही तर दिराणी येणार. सुमित्राने स्वतः दिराणीचे स्वागत केले आणि तिचा गृहप्रवेश केला. योगायोगाने दुसरी सूनही खूप चांगली निघाली. दोघी बहिणींसारख्या राहत होत्या. बघता बघता 9 महिने निघून गेले. सुमित्राने एका गोंडस मुलाला जन्म दिला. सुमित्राच्या सासूने बाळाची संपूर्ण जबाबदारी घेतली. आता सुमित्रा लक्ष्मणच्या खांद्यावर डोकं ठेवून निवांत बसली होती आणि त्याला म्हणाली, आता सर्व व्यवस्थित झाले आहे. माझ्या आयुष्याला आता खरा अर्थ प्राप्त झाला आहे. आणि दोघेही आनंदाने हसू लागले. स्त्रीला त्यागाची मूर्ती म्हटले जाते. ती नेहमी अनेक गोष्टींचा त्याग करते, पण स्त्रीच्या त्या त्यागाला जर कोणी समजू शकले तर ती नेहमी सर्वांचा आदर करेल आणि स्त्रीचे मन दुखवले जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली कथा? कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.